नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. तर मित्रांनो, आज होणार आहे बिग बॉसची पहिली चावडी, म्हणजेच भाऊंचा पहिला धक्का. तर या भाऊंच्या पहिल्या धक्क्यावर आपल्याला ritesh deshmukh कोणत्या पाच मुद्द्यांवरती शाळा घेताना दिसणार आहेत हेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, कारण तुमचा एक एक लाईक आपला चॅनल ग्रो होण्यासाठी मदतीचा हात ठरत असतो. तर मित्रांनो, येऊया टॉपिककडे. तर मित्रांनो, ritesh deshmukh यांचा हा पहिलाच वीकेंड असल्यामुळे मेकर्स त्या ठिकाणी नक्कीच हा वीकेंड म्हणजेच भाऊंचा धक्का स्पेशल बनवण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि हा भाऊंचा धक्का नक्कीच इंटरेस्टिंग होणार आहे. त्यातील मुख्य पाच मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर त्यातील पहिला मुद्दा म्हणजे Nikki tamboli आणि varsha Usgaonkar यांचा. आपण त्या ठिकाणी पहिल्या दिवशीपासूनच बघतोय निकी आणि वर्षाताई यांचं त्या ठिकाणी पटत नाही आहे आणि कुठे ना कुठे या ठिकाणी ritesh deshmukh याच्यावरती आढावा घेणार आहेत आणि त्याचप्रमाणे या दोघांच्या भांडणामध्ये त्या ठिकाणी आपल्याला रितेश सर varsha Usgaonkar यांची साईड घेताना दिसू शकतात. त्याच्यानंतर दुसरा मुख्य मुद्दा म्हणजे arya jadhav आणि janhavi killekar यांचा. तर त्या ठिकाणी आपण कालच पाहिलं की arya jadhav आणि janhavi killekar यांच्यामध्ये खूप मोठा घमासान झाला होता आणि त्या ठिकाणी यांचं भांडण इतकं झालं होतं की त्या ठिकाणी घरात हिंसा होणार होती आणि ह्याच्या पुढे या लेवलचं भांडण होऊ नये आणि या लेवलची हिंसा परत केली जाऊ नये याच्यासाठी ritesh deshmukh या ठिकाणी आढावा घेताना आपल्याला दिसणार आहे. त्याच्यानंतर तिसरा मुख्य मुद्दा म्हणजे suraj chavan अँड पुरुषोत्तम दादा पाटील यांना सॉफ्ट टार्गेट ज्यांनी ज्यांनी केलं होतं त्यांना त्या ठिकाणी बॅशिंग या वीकेंडला मिळणार आहे. म्हणजेच पहिल्या दिवशी आपण पाहिलेलं त्या टास्कमध्ये जेवणाचा जो टास्क होता, जे बाहेरून लोकं आले होते, तर त्या टास्कमध्ये suraj chavan आणि पुरुषोत्तम दादा पाटील यांना त्या ठिकाणी पहिल्या दिवसापासूनच सॉफ्ट कॉर्नर जे लोकं करत आहेत तर त्यांची कुठे ना कुठे आपल्याला ritesh deshmukh सर शाळा घेताना दिसू शकतात. त्याच्यानंतर चौथा आणि सर्वात इम्पॉर्टंट या ठिकाणी मुद्दा आहे तो म्हणजे निकी अँड विलन यांचा जो ग्रुप आहे, म्हणजेच या ग्रुपमध्ये त्या ठिकाणी निकी आहे, त्या ठिकाणी janhavi killekar आहे, arbaz patel आहे, तर या सगळ्या ग्रुपला त्या ठिकाणी आपल्याला ritesh deshmukh सर कुठे ना कुठे बॅशिंग करताना नक्कीच दिसणार आहेत. कारण या ग्रुपने त्या ठिकाणी घरामध्ये जो धुमाकूळ घातलेला आहे त्याच्यामुळे रितेश सर नक्कीच यावरती देखील आढावा घेतीलच. त्याच्यानंतर मित्रांनो, पाचवा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे जे लोक घरात काहीच करत नाहीयेत, म्हणजेच अभिजित सावंत, पॅडी कांबळी, yogita chavan आणि निखिल दामले यांना कुठे ना कुठे एक छोटासा रेड अलर्ट देणार आहेत सर की तुम्ही घरात आत्ता काहीच करत नाहीयेत तर तुमचा गेम लवकर सुरू करा, कारण तुम्ही लवकरच घराबाहेर होऊ शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे पाच मुद्दे या भाऊच्या धक्क्यावर आपल्याला रंगताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही किती एक्सायटेड आहात भाऊच्या धक्क्यावर आणि तुमच्या मते अजून कोणत्या मुद्द्यांवरती ritesh deshmukh सरांनी शाळा घ्यायला हवी हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि भाऊंच्या धक्क्याच्या लाईव्ह अपडेटसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.